नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईच्या कामाला उशीरच झाला तर लेकरायला बरं वाटाना, जीव लागाना आज मा. त्यानं गोळ्या औषधी घेतल्यात, आता लेकरं काही खायना. एकाला ताप आली तर सगळ्यालाच ताप येते. हरसूच्या पप्पाला आधी ताप आलती, ते गोळ्या घेऊन झोपेलेत आता. छकू दिदीला आलती, छकू दिदीनं मै डोळे पा कसे लाल होईले, रातभर जागले मी, ती झोपली नाही आणि मी झोपले नाही, एवढी ताप होती. रातचा एक वाजला. एक तर एक मेडिकलच्या गोळ्या नाहीत खाऊ देत आम्ही, तिचे पप्पा नाही म्हणतात मेडिकलच्या गोळ्या खायला, पण मग येरी मार तापाच्या गोळ्या घरात असतात, दवाखान्यातून गोळ्या द्यायच्या उरेलच असतात लेकरायच्या. रात्री एक गोळी नाही तापाची, बरं झालं हरसूच्या पप्पाची गोळी होती, मग तीच दिली तिला, त्या गोळीनं तिची ताप रायना. एक तर एक तिचा उजवा पाय एवढा ठणकू लागला, तिला झोप यायना. मग लेकरू नाही झोपल्यावर आपल्याला झोप येत नाही, मग मला वाटायचं डोक्यात ताप जाईन. रात्रभर म्या पट्ट्या केल्या छकुल, म्हणजे मग रुमाल वल्ला केला तर ती म्हणे मम्मी लय डोकं दुखायला लागले, मग रुमाल वल्ला केला आणि तिच्या डोक्यावर ठेवून दिला. तापा तापात चालू आहेत. हरसू भैयाला तसंच झालंय. पोहे बनवले होते मी आता ते खा, मग ते नाही म्हणू लागले लेकराय, मग ते नाही नाहीच म्हणू लागले, त्याच्या पप्पापुरतीच बनवले, म्हणजे इच्छा नाही राहिली लेकरायला बरं वाटाना तर खायची. आणि लेकरं जर घरातला परिवार बरा असला तेव्हा आपल्या जीवाला बरं वाटते, मग करमते. मला काय घरात करमू नाही राहिलं, लेकरं बिमार आहेत तर. हे कसं आहे, याच्या पप्पाचं बरं वाटलं ते थोडंफार काय खाऊन गोळ्या घेतात, पण लेकरं लय बेजार करतात. छकू दिदी तर रात्रभर झोपली नाही, मम्मी लय पाय ठणकायला ना. काल याच्या पप्पानं महा दवाखाना करून आणला, मग हे लय पाय सुचतेत तर हात सुचतेत. काल महा दवाखाना झाला, सारखे दवाखाने दवाखाने. काल हरसूच्या पप्पाला म्हणलं तुम्ही पण सोबतच आता तापाचा आणि याचा दवाखाना करून घ्या. त्या गोळ्या घेतल्या, त्या पहिल्या गोळ्यानं फरक पडू लागला, त्या दवाखाना केला तर त्या तीळभर पण फ काहीच फरक नाही. हरसू बिमार, सगळे बिमार, म्हणजे दीदी जर बिमार नसली ना तर भांडे गिंडे घासू लागती, मला बरं वाटत नाही पायानं यानं, तर मग बोटं हे ठणकते तर. तर आज लेकरालाच बरं नाही, मग मला एवढा टाईम झालाय. आता स्वयंपाक करायचा आहे, हलकं जेवणच बनवते, डाळ भात बनवते आणि थोडी शेंगदाण्याची चटणी बनवते. लेकरं काय खायना पण बनवून ठेवते, असली त्याची इच्छा तर. मग परवा दिवशी तर कोणीच जेवेल नव्हतं आमच्या घरात, त्याला एवढी ताप होती, लेकरं नाही नाही म्हणू लागले. आणि आता मग रात्री झोप नाही झाली तर डोळ्यात आग व्हायला लागली. छकू छकू दिदी झोपली सकाळी, पण मी नाही झोपले. मग हरसूबाईचे तीन दिवस झाले शाळा बुडाली, त्याला बरं वाटत नव्हतं तर त्याची शाळा बुडाली. एक बिमार असलं एक, ह्या वर्षी तर त्याला लयच ताप आली.
हारसूचे सारखे तापाचे दवाखाने करावे लागले आम्हाला सारखे लगे. सर लोकायला वाटते त्याच्या हे खोटं तर नाही बोलत असं वाटते. मग काल त्याच्या पप्पानं फोन केला, मग ते म्हणे पप्पा फोन करा म्हणे सरला सांगा. मग जर नसतं सांगलं तर म्हणले असते काय खोटं बोलतंय. मग डबल त्याला त्याचं मेडिकल ते दवाखान्याचं सगळी चिठ्ठी ने आणायला लावतोय ते सर. म्हणजे ह्या वर्षी लई ताप आलती त्याला, सारखी ताप ताप येऊ लागली. आणि इकडं सगळ्या साथ आल्या तापाच्या सर्द्याच्या, सगळे घरोघर बिमार आहेत, प्रत्येकाच्या घरी बिमारी. मला पण आलती ताप, पण मला बरं वाटलं, मला पायाने येऊ लागली. आता काय एवढा भारी दवाखाना आहे त्यो. दोनच टुका घेतल्या तर माझ्या पायाला बरं वाटलं नाही, तर मला पायऱ्यासुद्धा उतरता येत नव्हत्या खाली. म्हाताऱ्या माणसासारखंच झालं तर मला असं वाटायचं कुठं पण बसून जावं आपण, दूध आणायला गेलं का दुकानात गेलं तर मला उतरूच वाटत नव्हतं. लगे मी असे टोंगळे ठणकायचे आणि दम येऊ लागला त्या पायाने, इथलं ठणकायचे लगे असं. आज मी कचरं टाकायला गेले, दूध घेऊन आले तर काहीच नाही पायऱ्या चढायला वाटलं. दोनच टुकात काही हे ते याचे पप्पा त्या दवाखान्यात जातेत, मग तिथंच घेऊन गेले ते मला. तर दोनच टुकात बरं वाटले मला, माझ्या पायाची ठणक राहिली आणि अशा मस्त वाटायला लागले. बोटं पण ठणकाना नाही. सकाळी माझ्या बोटाई जीवच राहत नव्हता. दवाखान्यात सांगले दुधात पोळी खायची, मला नाही आवडत दूध. हारसूच्या पप्पाला आवडते दूध, ते खात असते दुधात पोळी, पण ते आहे ना बरेच दिवस झाले नाही खाल्ले. आणि दुधात पोळी खाजा म्हणेन भाजीपाला खाजा. आमच्या घरी तर सारखा भाजीपालाच असतोय, आम्हाला काय डाळी गिळी एवढ्या आवडत नाही जास्त, आम्ही हिरवा भाजीपालाच खातो. भाजीपाला नसला तर आमचे पोटं पण भरत नाही.
भाजीपाला आलाय.
काय आलंय भाजीपाला?
येऊन काय
तर जास्त करून भैयाला द भैयाला आवडतंय आमच्या डाळ भात, आम्हाला नाही आवडत एवढं.
video मध्ये दाखव ना.
याच्या पप्पाला वरण आवडतंय, फिकं हारसूला आवडतंय. कपडे धुतले तुमच्या ताईनं आता, पण भाजीपाला नाही आला, डाळी नाही आले. हे दिसतंय का नाही का ना आता वरून डाळी आल्यात, डाळी दिसू नाही राहिल्या. मुंगाची डाळ आली, उडदाची डाळ, मटकी, हरभऱ्याची डाळ येत राहते दारावर, काही ना काही विकायला येतच राहते. बाल्कनीतलं वातावरण. <laughs> भैया म्हणा लागलाय भाजीपाला आलाय, पण भाजीपाला नाही आला, डाळी आल्या. पण मला दारावरच्या डाळी नाही आवडत एवढ्या, शिजत नाहीत लवकर त्या.
अरे
दुकानातून आमच्या इकडं तुरीची डाळ लय भारी भेटती, लगे असं तेल गळतंय आमच्या इकडं लगे त्या डाळीतून. घरी आणून तुरीच्या डाळ नाही, गावाकडं नाही भेटत, तर आमच्या इकडं लय भारी डाळ भेटती तुरीची.
गावाकडे भेटी तेलवाली डाळ.
तेल लावायचं काम नाही, पण मी धुवून घेत असते. दुकानातल्या वस्तू धुवूनच खायला पाहिजे. लय प तेल गळतंय लगे डाळीतलं, पण आपल्याला वाटते तिथं दुकानात खुल्लं राहते, मग त्याच्यामुळं मी धुवूनच घेत असते प्रत्येक वस्तू. नाही म्हणून साखर धुयायला जमत नाही तर साखर धुत नाही मी.
साखरच धुवून घे जाऊ आणि चहा बनवायचा नुसतं पाणी टाकायचं.
<laughs> <laughs> ते पण तेवढंच वस्तू धुत नाही मी, आहे ना का दीदी? जिरं जिरं मोहरी ते नाही धुयायचं, आता बाकी सगळ्या वस्तू धुवून घ्यायच्या. उंदरं गिंदरं दुकानात असते तर ते बाचक्या काय बांधून ठेवत नाहीत दुकानात, तर मग त्याच्यामुळं वाटते नको बाप्पा. तर मी डाळ डाळी सगळ्या धुवून घेत असते. आणि जास्त इकडच्या उडदाच्या डाळी कशा आहेत, काळं पाणी निघतंय कोळशासारखं.
खरंय.
पण आता ह्या दोन दिवसातच डाळ चांगली आलती. आमचा भैया म्हणतोय खरं आहे, अशा डाळी येत्यात इकडं आणि खडे डाळीसारखेच राहते, दिसत नाही. काल तर मला वाटू लागलं खडा आहे का डाळीत, पण नव्हता. काल माझ्या डाळीतलं मी काय केलं म्हणलं थोडी रश्यावाली डाळ मिरचू बनव म्हणलं, तर पण मग ती पाणी आटून गेलं, तर काल डाळ झाली ती मग खारट. तर आमच्या आमच्यासाठी नव्हती खारट झाली ती, हरसूच्या पप्पा लय आळणी खातेत तर त्याला खारट लागू लागली ती.
खरंय. खरंय.
आणि छकू दिदी तर म्हणे मला मीठ घेऊन खायचंय म्हणे.
खरंय.
खरंय.
मी मीठ घेऊनच खाल्लं होतं.
हं.
मी मीठ घेऊन खाल्लं होतं.
हरसू बाया मग हेडो कसे वाटते तुला?
छान.
छान वाटतेत का?
हो.
चॅनल सांग बरं मामाला मावशाला म्हणा सपोर्ट करा जा मम्मीच्या चॅनलला,
सगळे सबस्क्राईब करा मम्मीच्या चॅनलला आणि लाईक करा, कमेंट करा video.
छान छान कमेंट करा जा कसे वाटतेत. तर मी तुम्हाला घडी घडी सांगते, लय मेहनत करावं लागते तुमच्या ताईला. आता पा स्वयंपाक राहिलाय पण आधी हेडो काढून घ्यावं म्हणलं. मग म्हण नाही भैयाला सकाळच्या सात वाजताच हेडो टाका जाय, आपले पहिले हेडो लय चालायचे. तर भैया म्हणतोय आता आपण बाराचा बारालाच टाकतो मम्मी, तर बाराचाच टाईम राहू दे, आता घडी घडी टाईम काय बदलू नको. आणि
टाइम बदलू पण आपण गावाकडे गेल्यावर.
गावाला राहायला गेल्यावर
हा.
आणि हरसूच्या पप्पाचं त्याचा टाईम फिक्स पाच वाजता टाकत असते ती, एक दिवस आड टाकते ते. त्याच्या चॅनलचं नाव आहे बबन इंगळे. तर त्या पण आमच्या चॅनलला सपोर्ट करायचा. आमच्या दोघांचे दोन चॅनल आहेत, इंस्टाग्राममध्ये पण बबन इंगळेच नावानं आहे, फेसबुकमध्ये बबन इंगळेच नावानं आहे, पण इंग्लिशमध्ये वाटते नाव आहे ना चॅनलचे.
यूट्यूबमध्ये पण इंग्लिशमध्येच आहे.
तर आमचं त्याचं जसं तीन चॅनल आहेत, इंस्टाग्राम, फेसबुक एकाच नावानं आणि YouTube, तीन चॅनल आहेत.
आणि YouTube.
आणि रॅप टाकला होता पण कोण जास्त सपोर्ट नाही केला, लय खर्च करून टाकेला होता तो, लय मेहनत केली ती, पण चाललाच नाही तो जास्त. तर तुम्ही सगळे आम्हाला सपोर्ट करा. त्याला पण एवढं कारखान्यात काम असते तरी पण हेडो काढा, हे करा ते करा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.